This is Channels Television's breaking news.
कजगावं येथे श्री संत शिरोमणी सावता महाराज पुण्यतिथीनिमित्त अभिवादन. कजगाव तालुका भडगाव येथे श्री संत शिरोमणी सावता महाराज यांच्या पुण्यतिथीनिमित्त महात्मा फुले फाउंडेशन माळी पंच मंडळ कजगाव यांच्या वतीने कीर्तन सप्ताहाचे आयोजन करण्यात आले. संत शिरोमणी सावता महाराज यांच्या प्रतिमेस मान्यवरांच्या हस्ते पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. पुण्यतिथीनिमित्त पालखी मिरवणूक व महाप्रसादाचे आयोजन देखील संपूर्ण माळी समाज बांधवांच्या वतीने करण्यात आले होते. प्रसंगी कैलासवासी त्र्यंबक शंकर चौधरी यांच्या स्मरणार्थ हिलाल चौधरी यांच्या सौजन्याने भव्य प्रवेशद्वाराचे लोकार्पण करण्यात आले. तसेच कैलासवासी तुकाराम शंकर चौधरी यांच्या स्मरणार्थ मंदिराच्या खोलीचे शुभारंभ व कैलासवासी हिलाल फकीरा महाजन, कैलासवासी कस्तुराबाई हिलाल महाजन, कैलासवासी केशव हिलाल महाजन त्यांच्या स्मरणार्थ भानुदास हिलाल महाजन माजी सरपंच यांच्या वतीने पिण्याच्या पाण्याचे जलकुंभाचे शुभारंभ व आमदार निधीतून सावतामाळी मंदिरासाठी सभामंडपाचे उद्घाटन पाचोरा भडगाव विधानसभाचे आमदार किशोरआप्पा पाटील यांच्या हस्ते करण्यात आले. कार्यक्रमाप्रसंगी सरपंच रघुनाथ महाजन, महात्मा फुले फाउंडेशन माळी पंच मंडळ कजगाव अध्यक्ष अनिल रघुनाथ महाजन, उपाध्यक्ष अनिल पांडुरंग महाजन व सर्व समाजबांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. ब्युरो रिपोर्ट, लोक बातमीदारसाठी दीपक अमृतकर, भडगाव प्रतिनिधी.